Welcome, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पाहणार आहोत की बिझनेस कसा वाढवायचा, बिझनेस वाढत नाही, WhatsAppbuisness वापरून कसा आपला buisnessgrowth करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर फर्स्ट प्ले स्टोअरमधून तुम्ही WhatsAppbuisness, simple WhatsApp वेगळं आणि बिझनेस व्हॉट्सअप वेगळं. तर व्हॉट्सअप बिझनेसमध्ये अशा काही नवीन नवीन हे आहेत, सर्व्हिस आहेत, म्हणजे ते तुम्ही वापरून तुमचा बिझनेस वाढवू शकता. तर आता इथं माझा अपडेट आलेला आहे, कारण ऑलरेडी माझं इन्स्टॉल आहे. मी माझ्या बिझनेससाठी यूज करते, तर तुम्ही तुमच्या बिझनेससाठी यूज करू शकता. इन्स्टॉल करा तुम्ही. आणि हे इथं WhatsAppbuisness आहे, मी ओपन करते. तर इथं बघा, चॅट्स, कॉल्स, अपडेट, टूल्स. टूल्समध्ये जायचं. टूल्समध्ये बघा, इथं तुम्हाला इथं अगोदर आता हे ऑलरेडी मी माझ्या बिझनेसचं नेम वगैरे टाकलेलं आहे. इथं प्रोफाईलमध्ये जायचं आणि इथं तुम्हाला बिझनेस नेम टाका म्हणून येईल. बिझनेस नेम टाकल्यानंतरच कॅटलॉग ॲड करता येतात, त्याशिवाय ॲड करता येत नाहीत. तुम्ही तुमच्या बिझनेसचं नाव टाका. माझंही टाकलेलं आहे Pragati Graphics and Digital Services. तुम्ही तुमचा ॲड्रेस असेल तर टाकू शकता. समजा लोकल शॉप असेल तर त्याचा व्यवस्थित ॲड्रेस टाकू शकता. ऑनलाईन असेल तर नाही टाकलं तरी चालतं किंवा आपलं मेन सिटी टाकलं तरी चालतं. इथं मी माझ्या लिंक ॲड केलेलं आहे. दुसऱ्या तुमच्या सोशल मीडियाच्या तुम्ही लिंक ॲड करू शकता. मी माझी ह्याची केलेली आहे, फेसबुक आणि इंस्टाग्रामची लिंक ॲड केलेली आहे. तर तसेच ईमेलही टाकू शकता तुम्ही तुमच्या व्यवसायाशी रिलेटेड. तुम्हाला जो ईमेल तुमचा पर्सनल वेगळा असेल किंवा बिझनेसचा वेगळा असेल, जो तुम्हाला जो टाकायचा आहे तो टाकू शकता. त्याच्यानंतर इथं डिस्क्रिप्शन ॲड केलेलं आहे. आणि तुमचं जर ऑनलाईन पेमेंट वगैरे घ्यायचं असेल तर इथं तुम्ही UPI तुमचा QR code टाकू शकता. इथं मी डिस्क्रिप्शन ॲड केलेलं आहे आणि हे टाईम टेबल शेड्यूल आहे. तुम्ही म्हणजे तुमच्या शॉपचा लोकल शॉप असेल तर त्याचा जो तो टायमिंग असू शकतो ना, 11 ते 6, 5 ते किंवा 8 ते 6 वगैरे असा जो आहे तो तुम्ही टाकू शकता. माझा ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे मी 24 हवर्स केलेला आहे. कधीही ऑर्डर घेऊ शकते, मी क्लायंटचे कॉल रिसीव्ह करू शकते. त्याच्यानंतर इथं कॅटेगरीमध्ये तुमचे जे प्रोडक्ट वगैरे असतील तर तुम्ही इथं ॲड करू शकता. इथं मी माझे ॲड केलेले आहेत. बघा, इथं हे पण प्राईस पण टाकू शकतात तुम्ही आणि इथून तुम्ही कोणाला पण शेअर करू शकता किंवा एडिट करायचं असेल तर इथं एडिट पण अजून करू शकता. नेम, प्राईज वगैरे एडिट करू शकता. तुमच्या नंतर हे केलं असेल तर, प्राईज वगैरे चेंज झाले असतील तर. त्याच्यानंतर बघा, इथं मॅनेजमध्ये जायचं आणि इथून ॲड न्यू आयटम करायचा अजून किंवा ॲड न्यू कलेक्शन अजून त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. ही माझ्या अशा प्रकारे मी इथं कॅटेगरी इथं कलेक्शन केलेलं आहे. माझ्या सर्व्हिसेस रिलेटेड पॅम्पलेट वगैरे टाकलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड टाकू शकता. इथं मी लिंक वगैरे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या बिझनेसची डिटेल देऊ शकता. इथं देऊ शकता. बघा, इथं मी माझं नेम वगैरे टाकलेलं आहे. बिझनेस टाईप कोणता आहे, ऑनलाईन सर्व्हिसेस आहे, त्याच्यामुळं पुणे कस्टमर केअर इन्फॉर्मेशन वगैरे म्हणजे हे टाकू शकता तुम्ही. इथं नंबर वगैरे टाकू शकता तुमचा कॉलिंग करण्यासाठी. तर इथं झालं प्रोफाईल वगैरे. बघा, इथं कॅटलॉग, इथं तुमचे प्रोडक्ट शो होतील मग दाखवलेले कॅटलॉगमध्ये टाकू शकता. इथं तुमच्या कन्व्हर्शन कधी स्टार्ट केलं वगैरे, कॅटलॉग व्ह्यूजला किती व्ह्यूज आले वगैरे, हे म्हणजे लास्ट 7 डेज परफॉर्मन्सचा असतो. इथं लास्ट 7 डेजचं देतात. इथं टोटल स्टेटस व्ह्यूज किती आले लास्ट 7 डेचं ते देतात. तर अशा प्रकारे तुम्ही बिझनेस वापरून तुमचा बिझनेस तुम्ही वाढवू शकता. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you, bye bye.